Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, काव्या ही जीवाला भेटायला बोलवते तेव्हा जीवा काव्याला बोलतो की आपला विषय आता इथेच संपव, यापुढे आपल्यात कोणत्याही प्रकारचे नाते नको, प्लीज आता त्या गोष्टी पुन्हा रिपीट करू नकोस. तेव्हा काव्या बोलते, चालेल, तुझं सगळं मी मान्य करते. आता यानंतरही काव्या फक्त तिच्या स्वतःवर आणि करिअरवर फोकस करेल. जीवावर प्रेम करणारी काव्या संपली आहे. तू फक्त माझा भाऊजी म्हणून माझ्या आयुष्यात आहे, बाकी आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारचे नाते नसणार. काव्याचं बोलून झाल्यानंतर जीवा आणि काव्या दोघेही रडू लागतात. दोघेही काही क्षणासाठी शांत होतात आणि तिकडून निघून जातात. मग तुम्हाला काय वाटतं, जीवा आणि काव्याचे नाते खरेच इथे संपेल का, की पुन्हा ते दोघे जवळ येतील? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील पार्थ काव्या की नंदिनी जीवा कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.